आज मी खेंगाट बनवणार आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि त्याच दिवशी हे खेंगाट बनवलं जातं. खेंगाट बनवण्याची सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते. अगदी घराघरात म्हटलं तरी हे खेंगाट वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. काही ठिकाणी याला लेकुरवाळी भाजीसुद्धा बोलतात, पण आमच्याकडे खेंगाटच बोलतात. यासोबतच मी बाजरीची भाकरीसुद्धा बनवलेली आहे. चला तर मग आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. खेंगाट बनविण्यासाठी या ठिकाणी मी काही भाज्या स्वच्छ धुवून नीट करून घेतलेल्या आहेत. एक मोठा बटाटा, थोडेसे छोले घेतले आहेत. इकडे तमिळनाडूमध्ये मला हरभरा मिळाला नाही म्हणून मी छोले रात्रीच भिजत ठेवले होते. थोडेसे वाटाणे, एक शेवग्याची शेंग, तुरीचे थोडेसे दाणे, 2 वांगे, एक बोर घेतलेला आहे. आपल्यासारखे छोटले बोरं इकडे मिळालं नाही म्हणून मी एक मोठं बोर घेतलेलं आहे. इथे वालाच्या शेंगा, एक गाजर, एक पेरू घेतला आहे, पण मी यातला अर्धाच पेरू वापरणार आहे आणि 20 ते 25 शेंगदाणे मी पाण्यात भिजत ठेवलेले आहेत. आता याला जरा वेळ साईडला ठेवते आणि आधी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅस चालू करून गॅसवरती कढाई ठेवून घेतली आणि अर्धा पळी तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये मी 2 मीडियम साईजचे कांदे असे स्लाइसमध्ये कट करून घेतले होते, ते टाकून घ्यायचे आणि कांद्याला अगदी छान डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांद्याला हलकासा डार्क ब्राऊन कलर आला की याला कढाईमध्येच साईडला करायचं आणि यामध्येच आता मी थोडंसं खोबरं टाकून घेते. खोबऱ्यालासुद्धा आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत खोबरं परतून घ्यायचं आहे. खोबरं आणि कांदा व्यवस्थित परतलं की यामध्ये मी 2 चमचे तीळ टाकून घेतले. तीळ आपल्याला अगदी 1 मिनिटच यामध्ये परतून व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. आणि आता मी गॅस बंद करून घेते आणि हे मिश्रण आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतरच आपण याला मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तोपर्यंत सुरुवातीला ज्या भाज्या नीट करून स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या त्याला आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. बटाटा, वांग, गाजर, शेवग्याची शेंग, छोले, वाटाणे आणि तुरीचे दाणे याला आपल्याला एकदम जास्त ओव्हरसुद्धा बॉईल नाही करायचं. 80 ते 85% याला बॉईल करून घ्यायचं आहे. भाज्या बॉईल होत आहेत तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. कांदा, खोबरं आणि तीळ पूर्ण थंड झालेले आहेत. याला मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं. यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि थोडं पाणी टाकून याला आपल्याला एकदम बारीक स्मूथ असं वाटून घ्यायचं आहे. खेंगाट बनविण्यासाठी एकदम बारीक स्मूथ असं वाटण तयार करून झालेलं आहे. तुमच्याकडे या भाजीला काय बोलतात हे मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि इकडे भाज्यासुद्धा व्यवस्थित बॉईल झाल्या आहेत. गॅस बंद करून यातलं जे पाणी आहे हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. खेंगाट बनविण्याची जवळपास सगळी तयारी झालेली आहे. आता गॅसवरती मी कढाई ठेवून यामध्ये 2 पळी तेल टाकून घेतलं आणि फक्त आता वालाच्या शेंगा आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. बाकी सगळ्या भाज्या तर बॉईल करून घेतल्याच होत्या. शेंगासुद्धा परतून झाल्या की यामध्येच आता जे वाटण तयार करून घेतलं होतं सगळं वाटण टाकायचं आणि याला आपल्याला एक 2 ते 3 मिनटं यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लगेच आता यामध्ये सुके मसाले टाकून घेऊयात. 1 चमचा धने पावडर, 1 मोठा चमचा लाल तिखट. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळदी पावडर, 1 छोटा चमचा रोस्टेड जिरा पावडर आणि 1 छोटा चमचा मी या ठिकाणी काळा मसाला टाकला आहे. तुमच्याकडे तुमच्या ठेवणीतला जो मसाला असेल तुम्ही तो वापरू शकता. कांदा लसूण मसाला किंवा गोडा मसाला. आमच्याकडे हा काळा मसाला वापरतात. सगळे मसाले टाकून झाले की याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता लगेच यामध्ये आपल्याला आपण ज्या भाज्या बॉईल करून घेतल्या होत्या सगळ्या भाज्या लगेच टाकून घ्यायच्या आहेत. परतून घेतलेल्या वालाच्या शेंगासुद्धा लगेच टाकायच्या आहेत. बोर मी असं कट करून घेतलं आहे. पेरू आणि सुरुवातीला जे शेंगदाणे भिजत ठेवले होते शेंगदाणेसुद्धा लगेच टाकून घ्यायचे. आता या ठिकाणी आपलं मसाल्यामध्ये सगळ्या भाज्या आणि शेंगदाणे टाकून झालेले आहे. याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं मी विसळून टाकलं आणि बाकीचं पाणी आपल्याला थोडंसं कोमट करूनच टाकायचं आहे. लक्षात ठेवा, पाणी हे कोमट करूनच आपल्याला या स्टेजला यामध्ये टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला भाजीमध्ये किती ग्रेव्ही हवी आहे किंवा किती रस्सा पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. आता लगेच यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून फक्त आता आपल्याला याला एक उकळी येऊ द्यायची आहे. साधारणतः एक 4 ते 5 मिनिटांनंतर भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. लगेच यामध्ये मी थोडासा गरम मसाला आणि बारीक कट करून घेतलेली फ्रेश कोथिंबीर टाकून घेते. अशा पद्धतीने इथे आपलं खेंगाट खाण्यासाठी एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. खूप छान लागतं हे खायला. तुम्हीसुद्धा या मकर संक्रांतीला अशा प्रकारे खेंगाटची भाजी नक्की ट्राय करून पहा. आता लगेच भाकरी बनवून घेऊयात. भाकरीसाठी इथे मी एका मोठ्या परातीमध्ये बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेतलं. व्यवस्थित मिक्स करून पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि पिठाचा छान घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बाजरीच्या भाकरी बनविण्यासाठी बाजरीचं पीठ ताजं ताजं दळून आणलेलं असावं. जर जास्त जुनं पीठ असेल तर बाजरीच्या भाकरी खायला कडू लागतात आणि भाकरी थापताना पीठ पण वळणी येत नाही, त्यामुळे पीठ हे ताजंच असावं. या ठिकाणी मी पिठाचा छान असा गोळा तयार करून घेतला आहे. आता परातीमध्ये सुकं पीठ चाळून घेतलं, हातानं व्यवस्थित पसरायचं आणि यावरती आता मी थोडेसे तीळ टाकून घेते. संक्रांतीला तिळाच्याच भाकरी बनवल्या जातात. दोन्ही हाताला सुकं पीठ लावायचं आणि ही भाकरी आपल्याला गोल अशी थापून घ्यायची आहे. हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाकरी थापून झाली की पुन्हा एकदा यावरती थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला याला प्रेस करायचं आहे. या ठिकाणी एकदम छान गोल अशी भाकरी थापून झालेली आहे. याला आता आपण तव्यावरती टाकून घेऊयात. भाकरी तव्यावरती टाकून घेतली की वरतून याला पाणी लावून घ्यायचं आणि पुन्हा एकदा यावरती मी थोडेसे तीळ टाकून घेते. तीळ टाकून झाले की भाकरीला उलाटण्याच्या मदतीने याच्या ज्या कडा आहेत या सगळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि लगेच ही भाकरी पलटून घ्यायची आहे. मस्तच तुम्ही पाहू शकता एकदम छान ही भाकरी पचलेली आहे. आता दुसऱ्या साईडनं सुद्धा आपल्याला याला एक 2 ते 2.5 मिनटं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं बाजरीची भाकरी व्यवस्थित पचलेली आहे. आता लगेच याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही ही भाकरी डायरेक्ट गॅसवरती भाजू शकता किंवा अशा प्रकारे तव्यावरतीच उलटी टाकूनसुद्धा भाकरी छान भाजली जाते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही जी भाकरी आहे ही एकदम व्यवस्थित भाजलेली आहे आणि अतिशय खरपूस अशी तयार झालेली आहे. खेंगाटसोबत बाजरीच्या भाकरी खायला खूप म्हणजे खूप टेस्टी लागतात. तर तुम्हीसुद्धा या भोगीला अशा प्रकारे खेंगाट आणि त्यासोबतच खाण्यासाठी बाजरीच्या भाकरी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. Bye bye, thank you.